नमस्कार मित्र, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. माझ्या या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, S R A म्हणजेच slum rehabilitation authority अर्थात झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने आपल्या नियमात काही बदल केलेले आहेत. S R A प्रकल्पातील सदनिका हस्तांतर करण्यासाठी लागणारं शुल्क आणि सदनिका हस्तांतर करण्यासाठी लागणारा कालावधी यामध्ये मोठा बदल केलेला आहे. याआधी हस्तांतरण शुल्क जे एक लाख होतं त्यामध्ये पन्नास टक्के कमी केलेले आहे, म्हणजेच एक लाख ऐवजी आता फक्त पन्नास हजार रुपये इतकं शुल्क द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर सदनिका हस्तांतर करण्याचा कालावधी जो दहा वर्ष होता तो कमी करून आता सात वर्ष इतका केला गेलेला आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मित्र हो, बिल्डरांनी आपल्या प्रोजेक्टची माहिती ही तीन महिन्यात वेबसाईटवर अपलोड करणं हे बंधनकारक असतं. मात्र ज्या बिल्डरांनी ही माहिती दिलेली नाहीये किंवा महारेराच्या नोटिसींना ज्या बिल्डरांनी जुमानलेलं नाहीये अशा तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रोजेक्टवर एस आर एने कारवाई केलेली आहे. या तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रोजेक्टची बँक खातीही गोठवण्यात आलेली आहेत. बँक खाती गोठवण्याबरोबरच फ्लॅटची विक्री, मार्केटिंग आणि जाहिरात यावर देखील बंदी आणली आहे. या तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रोजेक्टपैकी एकशे सत्तावीस हे एम एम आर डी क्षेत्रातले आहेत, तर एकशे वीस प्रोजेक्ट हे पश्चिम महाराष्ट्र क्षेत्रातले आहेत. तसंच मुंबईत झोपड्या बांधून दोन दोन घरं घेणाऱ्यांवरही चाप बसवणारा निर्णय घेण्यात आला आहे. या अतिरिक्त सदनिका ताब्यात घेऊन त्या प्रकल्पग्रस्तांना देण्यात येणार आहेत. मित्र हो, ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.